पुणेकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, कारण Khadakwasla धरणातून पाण्याचा विसर्ग हा वाढवला जाणार आहे. Khadakwasla धरणातून सकाळी 11 वाजता तब्बल 35,002 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग आता सोडण्यात येणार आहे. धरण पाणलोट क्षेत्रामध्ये आज सकाळपासूनच चांगला पाऊस होतोय आणि आपण पाहतोय आता खडकवासलामधून पाण्याचा विसर्ग हा वाढवण्यात येतोय. 11 वाजता आता 35,002 इतका क्युसेक पाण्याचा विसर्ग होणार आहे. त्यामुळे सर्वांनीच काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. आणि या विसर्गाच्याच पार्श्वभूमीवर पुण्यातील एकतानगर भागामध्ये भारतीय लष्कर आता तैनात करण्यात येणार आहे. पुणे जिल्हाधिकारी यांनी भारतीय लष्कराला विनंती केलेली आहे. Khadakwasla धरणातून मोठ्या प्रमाणावर होत असलेल्या विसर्गामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. आपण पाहिलं आठवडाभरापूर्वीच एकतानगरमध्ये पूरजन्य स्थिती निर्माण झाली होती. त्यावेळी सुद्धा Khadakwasla धरणातून 35,000 इतका विसर्ग, 35,000 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता. आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहतोय पुण्यातील एकतानगर या भागामध्ये आता लष्कर तैनात करण्यात येणार आहे. आपण सध्या पुणे एकतानगरमधली ही महत्त्वाची दृश्य पाहतोय. आता आपण पाहतोय पुण्यामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. खडकवासलामधून 35,000 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुद्धा होणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर आपण पाहतोय एकतानगरमध्ये आता खबरदारी राखली जाते. Saam TV वर पुण्यातील एकतानगरमधील ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी एकतानगरमध्ये लष्कराला सुद्धा इथे तैनात राहण्याची विनंती केलेली आहे. गेल्या आठवड्यामध्ये आपण पाहतोय एकतानगरमध्ये पूरसदृश स्थिती निर्माण झाली होती. जवळपास पहिल्या मजल्यापर्यंत पाणी साचलं होतं आणि आता याच पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा Khadakwasla धरणातून 11च्या सुमारास 35,000 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे. आणि याच पार्श्वभूमीवर खबरदारी म्हणून एकतानगरमध्ये आता नागरिकांचं स्थलांतर सुद्धा केलं जात आहे. Saam TV वर पुण्यातील एकतानगरमधली ही एक्सक्लुझिव्ह दृश्य.
35,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात येणार आहे.
आणि अधिकचे अपडेट घेण्यासाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी पुण्याचे अक्षय बडवे यांच्याकडे. अक्षय, आता एकतानगरमध्ये नागरिकांचं स्थलांतर सुरू झालंय, काय सध्याची परिस्थिती आहे?
सिंहगड रोड क्षेत्रीय कार्यालयामधील अधिकारी कर्मचारी एकतानगरी पूरग्रस्त मदत केंद्र येथे आपल्या मदतीसाठी उपलब्ध आहेत. नागरिकांनी घाबरून
तर आपण सध्या या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, या दृश्यांच्या मागे जो महापालिकेच्या आपत्कालीन व्यवस्थापनाकडून दवंडी सुद्धा इथे पिटवली जाते की आता 11 नंतर 35,000 क्युसेक इतका Khadakwasla धरणातून पाण्याचा विसर्ग होतोय, त्यामुळे नागरिकांनी सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावं असं आवाहन केलं जात आहे.